ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli प्रभाग क्रमांक दहा वडर कॉलनी उत्तर शिवाजीनगर परिसरातील प्रामुख्याने वडार समाज राहतो. वडार समाजातील बांधव मोठ्या प्रमाणात अशिक्षित अडाणी असल्यामुळे वडार समाजातील बांधवांच्या मुलामुलींचे जातीच्या दाखल्याच्या अभावी शिक्षण फी अभावी होत नसत अथवा उच्च शिक्षण घेण्यासाठी वडार समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणात अनेक अडीअडचणी येऊन सदर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता येत नसल्याने मुलामुलींचे शिक्षण अर्धवटच सोडावे लागत असल्यामुळे याची गांभीर्य लक्षात घेऊन आमच्या प्रभागातील प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे या हेतूने या भागातील सामाजिक कार्यकर्ते सुरजमामा पवार, गीताताई पवार यांनी समाज प्रबोधन करून सांगलीचे नूतन जिल्हाधिकारी अशोकजी काकडे साहेब यांच्याकडे व सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा करून स्थानिक चौकशीद्वारे सन एकोणीसशे एकसष्ट सालच्या पुरावा कोणताही पुरावा नसताना जातीचे दाखल्याचे शिबिर महाराष्ट्र शासनाच्या सेवा पंधरवडा हा शासनाचा उपक्रम राबवून वडार कॉलनी नवीन वसाहत येथील अनेक वडार समाजसह कुंचीकोरी, धनगर, लिंगायत, जैन व मुस्लिम अल्पसंख्याक अनुसूचित जाती जमाती या सर्वच बाबतीत वंचित विद्यार्थी यांना जातीचे दाखले काढून मुलामुलींच्या शिक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला आहे. प्रभाग क्रमांक दहामधील जवळजवळ तीन हजार विद्यार्थी यांना जातीचे दाखले मोफत मिळवून दिलेला आहे. सदर सर्व विद्यार्थ्यांना टप्प्याटप्प्याने जातीचे दाखले गरजेनुसार दिलेले आहेत. सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ व माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांच्या शुभहस्ते जातीचे दाखले वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर, विद्यार्थी, पालक यावेळी उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने आज वडार समाजाचे, माकडवाले समाजाचे, धनगर समाजाचे आज एक सातशेच्या वर आम्ही जाती दाखला जाती दाखला वाटप केले आहे. तत्पूर्वी हा दा जाती दाखला चौथा टप्पा आहे, कारण ह्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही जाती दाखला वाटले, परत अप्पर तहसील कार्यालय इथे जाती दाखला वाटले, रेल्वे स्टेशन परिसर इथे जाती दाखला वाटप केले.
तर आजपर्यंत आम्ही वडर समाजाचे अकराशे दाखले आणि माकडोल समाजाचे सातशे दाखले असे अठरा अठराशे आणि इतर धन धनगर धनगर वगैरे धरून तेवीसशे दाख दोन हजार तीनशे म्हणजे तेवीसशे दाखले आजपर्यंत वाटप केले आहे. इथून पुढे हे आमचा हा उपक्रम चालू राहील. तर ज्याचे वेळ वेळाअभावी जे येऊ शकले नाहीत त्यांनी मला संपर्क साधून स्वतःचे व मुलांचे इतरांचे जाती दाखले काढून घ्यावे असे मी आवाहन करतो.
आणि आज
शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज जाती दाखल्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे तसेच अप्पर तहसील तहसीलदार वरटे मॅडम तसेच गणेश पवार, सुधाकर जाधव, तलाट सर्कल साहेब, बरेच असे अनेक तलाठी, त्यांचा स्टाफ हे उपस्थित होते.
तर विद्यार्थीही चांगले असतात आणि ते अगदी बरोबर आहे. कारण का आपले इथले आमदार सुधीरदादा गाडगीळ हे फक्त एकदा नाही, एकदा, दोनदा आणि तीनदा, ज्यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केली असे आमदार हे आमचे नेते आहेत. म्हणून सर्वच लोक अत्यंत चांगल्या रीतीनं काम करतात. आज सूरज भाऊ आणि त्यांच्या सौभाग्यवती गीताताई, मला आठवतं गीताताई मागच्या वेळेला तुम्ही निवडणुकीला उभे होता आणि त्यावेळेला या ताई गरोदर होत्या, मला आठवतं. आणि पोटामध्ये बाळ बाळ दोन बाळ तुम्हाला बाळ घेऊन त्या प्रचार करत होत्या, परंतु त्यावेळेला त्या पडल्या. माणूस कसं असतं की आपली हार झाली ना मग म्हणतो काही करायला नको, परंतु गीताताईंचं वैशिष्ट्य त्यावेळेला न थांबता गेली पाच सहा वर्ष सातत्यानं लोकांसाठी मदत करून, लोकांना सहकार्य करून आज तागायत कार्य करत आहे. त्याबद्दल सर्व भगिनींच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करते. दिघे साहेब तुमचंही अभिनंदन करते, कारण का तुमच्या सहीनं एक दोन नाही, मला वाटलं की आकडा चुकला काय, मी लगेच साहेबांना विचारलं किती दाखले दिले तुम्ही. मिरज तालुका, कवठेमहांकाळ तालुका, तासगाव तालुका, एक दोन नाही तर दहा हजार दाखले लोकांना देण्याचं काम त्या प्रांत साहेबांनी केलं, त्यांचं मुळात मी अभिनंदन करते. आज महिला क्षेत्रामध्ये काम करत असताना महिला म्हणून जेव्हा काम करते करतात त्यावेळेला आम्हाला मला तरी विशेष आनंद होतो. आणि आज वरुटे मॅडम तुमचा सत्कार होताना तुम्ही बोलत असताना तुम्ही केलेल्या सहकार्यामध्ये आणि जिथं जिथं तुमचंच नाव ऐकते, वरुटे मॅडमनी हे केलं, वरुटे मॅडमनी ही मदत केली, ती मदत केली, आणि खरोखर ऊर भरून येतं. कारण का प्रशासनामध्ये तुमच्यासारखी महिला अधिकारी असेल तर काय काम होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे तुम्ही आहात. तर आज तुम्हाला जातीचा दाखला मिळणार आहे. अनुसूचित जाती जमा अनुसूचित जमाती मग अनेक जाती आहेत, विशेष करून धनगर लोक इथे या भागातील माकडवाल लोक असू दे किंवा वडर लोक असू दे, कोंचीकोरी असू दे, या लोकांना जे दाखले मिळत होते, अतुल अतुल भाऊ तुम्ही सांगितलं की किती हेलपाटे घालायला लागत होते. फक्त हेलपाटे नाही, एजंट कडून यांची पिळवणूक होत होती, त्यांच्याकडे हजारो रुपये वसुली केले जात होते. परंतु हे जी दाखले आहेत ते दाखले सूरज मामा आणि गीताताई पवार तुम्हाला मोफत देत आहेत. एक लक्षात ठेवा की येणाऱ्या काळामध्ये तुमची मुलं शिकली पाहिजे, तुमची मुलं डॉक्टर झाली पाहिजे, तुमची मुलं प्रांत झाली पाहिजेत, आमदार झाली पाहिजेत, नगरसेवक झाली पाहिजे. शासनाच्या कुठल्याही योजना, कुठलीही मदत, कुठलंही सहकार्य तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि त्यासाठी जातीचा दाखला हा महत्वाचा असतो. आणि कुठलेही कष्ट न करता आज तुम्हाला जे जात दाखले मिळत आहेत खरोखर तुमचं भाग्य आहे. आणि म्हणून या दोघांचं अभिनंदन करायला पाहिजे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेण्यात आले. परंतु हे उपक्रम घेत असताना तुम्हाला मदत व्हावी, तुम्हाला सहकार्य व्हावं म्हणून त्यांनी ह्या जातीच्या दाखल्याचं शिबिर लावलं. यापूर्वीही दाखले दिले, एक दोन नाही, दोन हजारहून जास्त दाखले देण्याचं काम या दोघा पती पत्नींनी केलेलं आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आपल्या सगळ्यांच्या तर्फे मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करते. आणि ज्या पद्धतीनं अतुल भाऊनी तुम्हाला सांगितलं, जे तुमच्या मदतीला येतात, जे तुमच्या सहकार्याला येतात, त्यांना मदत करणं, त्यांच्या पाठीशी राहणं, त्यांना सहकार्य करणं अत्यंत महत्वाचं आहे. गीताताई, तुम्हाला भविष्यात नगरसेविका गीताताई पवार म्हणून बघण्याची माझी तरी इच्छा आहे आणि मला खात्री आहे हे सगळे तुम्हाला नक्की मदत करतील. शासन आणि प्रशासन हातात हात घालून काम केलं तर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा आपल्या या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि गणरायाला प्रार्थना करते, माझ्या या इथं जमलेल्या कुटुंबातील प्रत्येक ज्यांना ज्यांना दाखला मिळालाय त्यांच्या त्यांच्या कुटुंबाला असा आशीर्वाद दे की त्यांची मुलं मोठे अधिकारी होऊ दे, मोठ्या पदावर जाऊ दे आणि त्यांच्या घराचा उत्कर्ष होऊ दे. जय हिंद, जय हिंद.
महाराष्ट्राच्या शासनाने हे जे काही पंधराशे निर्णय घेतलेले आहेत ते खरोखर शेतकऱ्यांच्या हिताचे आणि गोरगरिबांच्या हिताचे घेतलेले आहेत. आणि सूरज मामाने जे प्रयत्न गेले दोन तीन महिने तरी चालू आहेत जाती दाखल्यासाठी, खूप वाखाणण्याची गोष्ट केली. दोन ते तीन महिन्यामध्ये जवळ दोन हजार लोकांनी त्यांनी जाती दाखले बनवून दिलेले आहेत. आता जाती दाखल्याचा उपयोग काय असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये एकही व्यक्ती जातीच्या दाखल्यापासून राहणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया. प्रशासन सुद्धा आपल्याला मदत करणार आहे. अशा तऱ्हेनं विविध योजनांचा लाभ त्या सगळ्यांना मिळेल. मी जास्त न बोलता मामाने आता जी मागणी केली नक्की त्याच्यावर आम्ही जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आयुक्त यांच्याशी बसून याच्यावर काय आपल्याला तोडगा काढता येतो का यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि पुढच्या काळामध्ये सूरज मामाने आणि गीताताईंनी जास्तीत जास्त काम करावं लोकांचं, एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना लागणारी जी काही मदत असेल ते आम्ही सर्वजण करू ही ग्वाही देतो. आता मला तीन तास जवळ तुम्ही सगळे थांबलेला आहात. आता दाखले आपण वितरणाचा सोहळा करूया. जास्त न वेळ घेता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.